ओके, सो मी दोन एज ग्रुपमध्ये प्रिडॉमिनंटली तुला सांगेन. एक pre retirement, post retirement.
Okay.
Okay, pre retirement म्हणजे जिथे इन्कम चालू आहे, जसं तुम्ही रिटायरमेंटच्या जवळपास येत जाता तशी रिस्क घेण्याची कॅपॅसिटी कमी होत जाते, तुम्ही फंड्स कमी ॲग्रेसिव्ह घ्या. बट स्टील 5 वर्ष रिटायरमेंटला आहेत, 6 वर्ष रिटायरमेंटला आहेत, you can go 100% aggressive in SIPs, काही प्रॉब्लेम नाही आहे.
Okay.
Advisor conviction is very important. Okay, जसं प्रत्येक क्रिकेट हा माझा खूप आवडता विषय आहे.
Same same.
Okay, Yes, me yes, absolutely.
कोणाला नाही आवडत cricket? Tendulkar.
So current example मी प्रत्येक ह्याच्यात कोट करतो, शिवम दुबे.
ओके.
2016पासनं MS Dhoni mentorship करतोय, 2024ला येऊन खेळायला लागला.
हो.
IPL एवढा चांगला खेळला की T20ला गेला. माझ्याकडे अशी उदाहरणं आहेत, 53-54 वर्षी माझ्याकडे आलेत, राहुल 5 वर्षांनी रिटायरमेंट आहे, माझ्याकडे काहीच पैसे नाही आहेत, 5 वर्षात 2 करोडचा पोर्टफोलिओ झाला.
मला याच्याबद्दल थोडं डिस्ट्रीब्युशन पाहिजे डिटेलमध्ये की हे कसं झालं.
ओके, सो एक तुला लाईव्ह एक्झाम्पल सांगतो. 54 इयर्सचा एक व्यक्ती आली जो 60 वर्षाला रिटायर होणार होता. ओके, जसं तुझं एज वाढत जातं तसं तुझं इन्कम पण वाढत जातं. ज्या 35व्या वर्षी तोच व्यक्ती समजा 50,000 रुपये इन्व्हेस्ट करू शकत असतो, तो 45ला तो 1 लाख करू शकतो, 54ला तो 2 लाख करू शकतो.
Okay.
We started off with 1.5 lakhs SIP.
1.5 lakhs.
Yes, 54 age, target 2 crore करायचे.
Okay.
ओके, का 2 करोड करायचे? 2 करोडमधनं 1,40,000 पेन्शन येईल, कारण तो नॉन गव्हर्नमेंट एम्प्लॉई होता. ओके,
2 करोडमधलं मधनं 1,40,000 पेन्शन येईल.
येस येस, मी तुला पूर्ण प्रोसेस सांगतो.
हां, मला त्याच्याबद्दल जाणून घ्यायचं.
सो त्याच्याकडे 25 लाख रुपये FDमध्ये होते आणि 1.5 लाख रुपये महिना तो आरामात शेल आउट करत होता SIPsमध्ये.
हां.
1.5 लाखाची SIP 5.5 वर्षात साधारण 1.5 क्रोर्स झाली, 1.6 क्रोर्स झाली. 25 लाख साधारण 5.5 5.75 वर्षात 61 लाख झाले. 1.6 प्लस 60, 2.2 क्रोर्स झाले.
Wow, Goal achieve.
Goal achieved. मीच नाही, कोणी ॲडवायझर नसता तर तेच FDमध्ये पडून राहिले असते, SIPsच्या जी बँकमध्ये पैसे पडून राहिले असते, जे 2-2.25 करोड झाले ते प्रॉबब्ली 1 करोड किंवा 70-80 लाख रुपये झाले असते. ॲडवायझर्स कन्व्हिक्शन. कधी कोणाला डिफाईन्ड रूल्स माझ्यासाठी नाहीच आहेत. म्हणजे पुस्तकात 100 रुपये कमवले तर 20% SIPमध्ये गेले पाहिजेत, भाड में गए रूल्स. 2017ला माझे डोळे उघडले, 70% डायरेक्ट इन्कमच्या SIP करत होतो. तसंच 54 इयर्सचा माणूस होता, 50,000 रुपये बाजूला ठेवून 1.5 लाख रुपये SIP करत होतो. का? आणि त्याला डिफाईन्ड गोल होता. This is pre retirement. Post retirement 60 झालाय, 10 लाख रुपये इमर्जन्सी फंड ठेवा. हेल्थ खराब झाली, मेडिकल लागला, मेडिक्लेम असला पाहिजे, पण त्याच्या व्यतिरिक्त एक असलेले बरे.
हां हां.
Rest again mutual funds. Equity mutual funds नका घेऊ, हायब्रिड घ्या. You get a combination of equity plus debt.
झालं. तुम्हाला म्युच्युअल फंडच्या बाहेर याची गरजच नाही. आपल्याला काय वाटतं, मार्केटमध्ये म्युच्युअल फंड्समध्ये पैसे टाकले मग पैसे डुबतात. 35 इयर्समध्ये एकही म्युच्युअल फंड झिरो झालेला नाही आहे. Still no one made money.
It's a safest thing to invest in.
1000% safest, 1000%.
But they are very much dependent on stock market, right? आता आपण Stock मार्केटमध्ये एवढे मोठे मोठे क्रॅश बघितले, 1999, 2001, 2008, 16, आता 20.
Yes.
Safest investment, how do you त्याला कन्व्हिक्शन आपण कसं म्हणू शकतो एवढं की त्या safest?
What is safe according to you?
माझे पैसे डुबणार नाही, it's safe. म्हणजे मी समजा आज 4 लाख जर 5 लाख जर टाकले तर मला ठीक आहे, त्याच्यावरती काही व्याज नाही आला, पण 5 वर्षानंतर मला ते ॲटलिस्ट 5 लाख तरी भेटले पाहिजे.
मग ह्याला डुबणं नाही म्हणत, this is zero volatility. डुबणं म्हणजे काय, मी 5 लाख टाकले आणि 5 लाख रुपये म्युच्युअल फंड घेऊन पळून गेला, फरार झाला, दिस इज डुबणं.
ओके.
मी नेहमी लोक मला प्रश्न विचारतात, म्युच्युअल फंड खूप रिस्की आहे. मी त्यांना विचारतो, what is risk according to you? Risk म्हणजे काय? दोन प्रकारचे रिस्क आहेत. पैसे शून्य झाले तर, शून्य नाही झाले पाहिजेत पैसे, हार्ड अर्न्ड मनी आहे, चोरी केलेला पैसा नाही आहे.
हो.
डेटा सेज 35 इयर्समध्ये एक म्युच्युअल फंड झिरो झालेला नाही आहे. ज्या म्युच्युअल फंडला 10 वर्ष झालेत, मिनिमम रिटर्न is 11%. दोन्ही प्रूव्ह होतं की म्युच्युअल फंड रिस्की नाही आहे. दुसरं, 5 लाख मी टाकले ते 4 लाख नाही होणार ह्याची गॅरंटी द्या. जिथे गॅरंटी आली, FD करा. 5 लाखाचे 4 लाख 100% दिसणार आहेत तुम्हाला कधी ना कधी. जिथे व्हॉलॅटॅलिटी आहे तिथेच रिटर्न्स आहेत. रिअल इस्टेट, लोकांना वाटतं की अमाऊंट खाली येणारच नाही. 1.25 करोडचा फ्लॅट 2017ला मी घेतलेला, 2024ला मी 1.25 करोडलाच विकला, म्हणजे झिरो ॲप्रिसिएशन आहे. मुद्दल खालीच आली आहे ना माझी.
हां, आणि वरून इन्फ्लेशन समजा ॲड केलं तर you are in loss actually.
एक्झॅक्टली, 100%. पण म्युच्युअल फंडचा लॉस दिसतो कारण तुम्ही अनुभवत नाही, ऑन पेपर आहे.
हां. हां.
ओके, मी लोकांना सांगतो, तुमचे 2 करोड, 2.5 करोड, 3 करोड पोर्टफोलिओ झाले ना, थोडे काढा आणि गाडी घ्या, अनुभवा, स्पेंड ऑन एक्सपिरियन्सेस.
अनुभव.
जसं फेबमध्ये मी थोडे पैसे काढले आणि XUV 700 घेतली. घरच्यांना पण फील येऊ दे की राहुलचे म्युच्युअल फंड आम्हाला उपभोगण्यासाठी आहेत.
हां.
लोक काय करतात, 20-15 करोडचे म्युच्युअल फंड आहेत आणि रेंटवर राहतात. युसलेस. घ्या ना पेंट हाऊस 5 करोडचा. Let money work for you.
हां.
घरच्यांना पण वाटू दे. जसं तू मगाशी बोलला, साऊथ आफ्रिकेला का गेला, स्काय डायव्हिंग करायचं होतं स्पेनमध्ये किंवा साऊथ आफ्रिकामध्ये.
हो.
स्पेन लास्ट इयरला बघितलेलं आहे, म्हटलं चला साऊथ आफ्रिकेला जाऊ. का? कारण पैशाचा उपभोग नाही केला तर पैसे चाटायचे आहेत का? This is usage of money and that is very important. लोक त्याचा उपयोग करत नाहीत आणि त्यामुळे त्यांना प्रॉब्लेम येतो.